सर्वांना मानाचा जय आदिवासी. आज या डांगवण, भिलवण, कोळवण असेल या सह्याद्रीमध्ये अनेक 45 ज्या जमाती राहत आहेत त्या शूरवीरांना मानवंदना करण्यासाठी या शिवनेरी किल्ल्यावरती आले आहेत. काय आहे हा या शिवनेरी किल्ल्याचा इतिहास? अरे पहा, 1600 शतकामध्ये जाऊन या शिवनेरी किल्ल्याचा इतिहास. अरे ज्या वेळेस अरे रमदुल्ला खान चाल करून आला होता, त्यांनाही पूर्ण 52 मुखांचं पाहिजे होतं. त्यावेळेस रमदुल्ला खान चाल करून आला होता, त्यावेळेस खेमा रगतवान अरे तलवार घेऊन लढला होता. कारण या सह्याद्रीचा म्हणजे या 52 मावळ आहे, या मावळांचा जो सरनाईक होता तो किल्लेदार होता, या शिवनेरीचा किल्लेदार होता, तो खेमा रगतवान होता. आणि या ज्यांना इथं जो रमदुल्ला खान चाल करून आला होता त्यांना पूर्ण ही सह्याद्री पाहिजे होती. पण वीर हे आहेत, जे वीर आहेत ते फक्त महादेव कोळी नसून तर अनेक 45 जमाती आहेत. कारण महादेव कोळी चौथरा का म्हणलं जातं? कारण सगळ्यात जास्त महादेव कोळ्यांच्या कत्तली केल्या गेल्या आणि तो चौथरा तिथं का बांधला गेला? कारण तो तिथं उंचावरती का बांधला गेला? पुन्हा या सह्याद्रीमध्ये कोणी महादेव कोळी, ठाकर, कातकरी बोलला असेल, कोणी यात उठाव करू नये, आमच्या विरुद्ध आवाज पुकारू नये, आमच्या विरुद्ध बंड करू नये. या विरोधात म्हणजे तो चौथरा पाहिला तर डोळ्यामध्ये अश्रू येतील, अरे थरकाप उठेल, म्हणून तो काळा चौथरा म्हणजे महादेव कोळी चौथरा तिथं बांधला गेला, तो उंचावरती बांधला गेला. अरे मग ज्या वेळेस रमदुल्ला खान याच्यावर चाल करून आला होता त्यावेळेस पहिली पहिली बातमी म्हणजे मुघल चालून आले आहे, ती खबर देणारा सोनबा कातकरी होता. म्हणजे इथं सर्व जमातीचे जे वीर आहेत ते इथं शहीद झाले आहे. तरी डांगवण, भिलवण, कोळवण, पूर्ण महाराष्ट्रातील राज्यभरातील आदिवासी समाज बांधव असेल, मला हात जोडून विनंती आहे की सर्वांनी वीरांना मानवंदना करण्यासाठी सर्वांनी यायचं आहे. आणि शिवनेरीच्या उंच भागावरती तो जो चौथरा आहे तिथं मानवंदना करण्यासाठी यायचं आहे. कारण आमचा इतिहास अनेकांनी दाबीत गेलेला आहे. कारण आता आमचा इतिहास आम्हाला माहीत होऊ लागला आहे. आमच्या क्रांतिकारकांनी इथं बलिदान दिले आहे. हे शिवनेरी किल्ला रक्ताने माखला आहे, ही भूमी रक्ताने माखली आहे, हा 52 मुलूख रक्ताने माखला आहे. म्हणून आम्ही सर्व इथं मानवंदना करण्यासाठी आलेलो आहे आणि अनेक ठिकाणी मशाली आले आहे. तुम्ही पहा, सिन्नर तालुक्याचे सरनाईक आहेत, म्हणजे जे वीर आहेत बागोजी नाईक असेल त्यांची मशाल आली आहे. देवळे गावाचे पिलाजी बराडे, लहूजी बराडे बंडकरी होऊन गेले, त्यांची मशाल आली आहे. अजनाळे गावावरून मशाल आली आहे. पहिली आत्ताच एक वर मशाल गेले, तांबेगावचे हरिभाऊ जोशी बंडकरी त्यांची मशाल गेली आहे. अनेकांच्या मशाली आल्या आहे आणि मानवंदना करण्यासाठी आलेले आहे. आणि सर्वांनी मानवंदना करण्यासाठी सर्वांनी किल्ल्यावरती यायचं आहे. जय आदिवासी, जय उलगुलान.